राधिका एक लहान गावात जन्मली. तिचे घर साधे पण प्रेमळ होते. वडील शिक्षक, आई गृहिणी. लहानपणापासून राधिका हुशार आणि उत्सुक होती. ती नेहमीच पुस्तकांमध्ये हरवायची आणि नवीन गोष्टी शिकायला खूप उत्सुक असायची. शाळेत तिला मैत्रिणींसोबत खेळायला आवडायचे, पण अभ्यासातही ती अव्वल होती. शाळेत राधिका नेहमी पहिल्या क्रमांकावर येत असे. तिला चित्रकला, नाटक आणि गायन या सगळ्यात रस होता. तिच्या शिक्षकांना तिच्या प्रतिभेची जाणीव झाली. ती नेहमीच इतर विद्यार्थ्यांना मदत करायची, त्यामुळे ती सर्वांची प्रिय होती. राधिकाच्या वडिलांचे आर्थिक संकट वाढले. तिने लहानपणापासूनच कष्ट आणि संयम शिकायला सुरुवात केली. ती घरात आईला मदत करायची आणि लहानशा वयातच जबाबदारी स्वीकारली. या काळात तिला जीवनातील संघर्षांची प्रथम ओळख झाली. राधिकाला गावातली पहिली खरी मैत्री झाली. तिने समजले की मैत्री हे फक्त खेळ किंवा मजेसाठी नाही, तर मनाचा आधार देखील असतो. तिच्या मित्रामुळे तिला आनंद आणि दुःख याचा अनुभव दोन्ही मिळाला. राधिकाला नेहमीच मोठी स्वप्न पडायची. ती मोठ्या शहरात शिक्षण घेऊन काहीतरी विशेष साध्य करायची इच्छा ठेवत असे. बालपणातील साधेपण आणि संघर्ष तिला या स्वप्नाकडे धैर्याने घेऊन जात होते. राधिकाने शहरातल्या मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. सुरुवातीला नवीन वातावरण, नवीन लोक आणि मोठा परिसर पाहून तिला थोडा घाबर वाटला, पण तिला आत्मविश्वास आणि उत्सुकता तिला पुढे घेऊन जात होती. कॉलेजमध्ये तिने अनेक नवीन मित्र बनवले. तिला नेहमीच लोकांशी संवाद साधायला आवडायचे. काही मित्रांनी तिला अभ्यासात मदत केली, तर काहींनी तिच्या सामाजिक कौशल्यांना चालना दिली. तिने कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय भाग घेतला. कॉलेजच्या पहिल्या वर्षात राधिकाला पहिल्या गंभीर परीक्षेचा सामना करावा लागला. ती तयारीत पूर्ण लक्ष घालूनही थोडीशी भीती जाणवत होती. पण तिच्या मेहनतीने तिने उत्कृष्ट गुण मिळवले आणि आत्मविश्वास वाढला. राधिकाला तिचा पहिला कॉलेज मित्र राहुल फार आवडू लागला. सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण हळूहळू ती भावना प्रेमात बदलू लागली. तिने आपले विचार आणि भावना समजून घ्यायला सुरुवात केली आणि राहुलसह वेळ घालवताना खूप आनंद वाटायचा. कॉलेजच्या अनुभवामुळे राधिकाला स्वतःवर विश्वास वाढला. तिने समजले की स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणे आवश्यक आहे. तिला नवीन गोष्टी शिकायला आणि स्वतःची स्वातंत्र्य अनुभवायला खूप आवडू लागली. राधिका आणि राहुलची मैत्री हळूहळू प्रेमात बदलू लागली. ते दोघे एकमेकांच्या स्वप्नांबद्दल बोलू लागले, एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. कॉलेजमध्ये एकत्र असताना त्यांना खूप आनंद वाटायचा, पण दोघांनाही त्यांचे भावनात्मक निर्णय काळजीपूर्वक घ्यावे लागले. एकदा एखाद्या छोट्या गैरसमजामुळे राधिका आणि राहुलमध्ये अंतर निर्माण झाले. राधिकाला दुःख झाले, पण तिने संयम दाखवला. तिने समजून घेतले की नात्यात फक्त प्रेमच नाही, तर संवाद आणि विश्वास देखील महत्त्वाचे आहे. राधिकाच्या कॉलेजमधील काही जवळच्या मैत्रिणींनी तिला या संघर्षातून बाहेर येण्यास मदत केली. याचा आधार आणि सल्ला तिला मानसिकदृष्ट्या मजबूत करत होता. तिने समजले की जीवनात साथीदार असणे किती महत्त्वाचे आहे. कॉलेजमध्ये तिला एक मोठ्या शैक्षणिक प्रकल्पावर काम करायला सांगितले गेले. सुरुवातीला ती घाबरली, पण हळूहळू तिने आपल्या क्षमता दाखवल्या आणि प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केला. यामुळे तिला आत्मविश्वास मिळाला आणि तिचे शिक्षक कौतुक करू लागले. राधिका हळूहळू आपले भविष्यातले स्वप्न ठरवू लागले. तिने ठरवले की तिला समाजासाठी काहीतरी करावयाचे आहे आणि तिच्या कामातून लोकांच्या जीवनात बदल घडवायचा आहे. राहुलसह ती आपल्या भविष्याबद्दल विचार करू लागली. राधिकाचा कॉलेजचा शेवटचा वर्ष सुरू झाला. या काळात तिने अभ्यासावर लक्ष केंद्रित केले आणि काही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय राहिली. तिच्या मंडळीशी तिला खूप मजा आली. पण कॉलेज संपल्यावर पुढील आयुष्याबद्दल चिंता देखील होती. राहुलसोबतचे नाते अधिक मजबूत झाले. दोघे एकमेकांच्या भावना समजून घेतले, संवाद साधला आणि विश्वास वाढवला. राधिकाला समजले की प्रेम म्हणजे फक्त भावना नव्हे, तर जबाबदाऱ्याही आहे. कॉलेज संपल्यावर राधिकाने नोकरीसाठी तयारी सुरू केली. तिने विविध परीक्षा दिल्या, मुलाखतीसाठी तयारी केली. आत्मविश्वास वाढला. सुरुवातीला काही अपयश आले, पण तिने हार मानली नाही. अखेर राधिकाला एक प्रतिष्ठित कंपनीत नोकरी मिळाली. सुरुवातीला नवीन काम, नवीन सहकारी आणि दैनंदिन ताण तिला थोडा त्रास देत होते, पण तिच्या मेहनतीमुळे तिने सर्व अडचणींवर मात केली. राधिकाने आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले आणि लवकरच तिच्या मेहनतीचा फळ मिळाले. तिला सहकाऱ्यांचा आदर मिळाला आणि काही दिवसांत तिला पदोन्नती मिळाली. तिने समजले की मेहनत आणि सातत्य हेच यशाचे मुख्य घटक आहे. राधिकाला नेहमीच समाजासाठी काहीतरी करायचे होते. तिने काही स्वयंसेवी संस्था जॉईन केल्या आणि गरजू लोकांसाठी काम करण्यास सुरुवात केली. या कामातून तिला आनंद मिळाला आणि तिने समाजातील समस्यांना जवळून पाहिले.
स्वयंसेवेत काम करताना राधिकाला काही आव्हानांना सामोरे जावे लागले. लोकांच्या अपेक्षा, वेळेचे ताण आणि साधनांची कमतरता यामुळे तिला अडचणी आल्या. पण तिने संयम दाखवला आणि प्रत्येक परिस्थितीचे निराकरण केले. राधिकाच्या वैयक्तिक जीवनातही काही आव्हाने आली. काम आणि व्यक्तिगत आयुष्यात संतुलन ठेवणे कठीण झाले. तिने स्वतःला वेळ दिला, योग आणि ध्यानाचे मार्ग अवलंबले आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहिले. राहुलसोबतचे नाते आता अधिक गंभीर झाले. दोघांनी एकमेकांसमवेत भविष्यातले निर्णय घेणे सुरू केले. काम, नोकरी आणि कुटुंबात चर्चा झाली. हे निर्णय दोघांनाही जास्त जबाबदाऱ्यांची जाणीव करून देत होते. राधिकाच्या मेहनतीने तिला तिच्या कामातून पहिले मोठे यश मिळाले. तिने एका प्रकल्पात महत्त्वाचे योगदान दिले आणि तिच्या सहकाऱ्यांनी तिला कौतुक केले. यामुळे तिला आणखी आत्मविश्वास आणि नवीन संधी मिळाल्या. राधिकाच्या करिअरमध्ये काही मोठी आव्हाने आली. नव्या प्रकल्पाची जबाबदारी, कठीण सहकारी आणि वेळेवर काम पूर्ण करण्याचा ताण यामुळे तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. परंतु तिने संयम आणि बुद्धीने प्रत्येक समस्या सोडवली. राधिकाने समाजासाठी केलेल्या कामाचा विस्तार काम. तिने महिला सशक्तीकरणासाठी काही विशेष प्रकल्प सुरू केले. या कामामुळे तिला समाजात आदर मिळाला आणि इतर लोकांना प्रेरणा मिळाली. राधिकाचे वैयक्तिक जीवनही आनंददायी होते. राहुलसोबतचे नाते अधिक मजबूत झाले आणि दोघांनी एकमेकांच्या जीवनात स्थिरता आणली. त्यांनी एकमेकांच्या स्वप्नाला महत्त्व दिले आणि एकत्र भविष्यात योजना आखल्या. राधिकाला काही कठीण निर्णय घ्यावे लागले. करिअरच्या संधी, वैयक्तिक जीवनातील बदल आणि सामाजिक कामातील जबाबदाऱ्या. तिने तर्कशील विचार करून निर्णय घेतले आणि स्वतःवर विश्वास ठेवला. राधिकाच्या मेहनती आणि समर्पणामुळे तिने आपले स्वप्न साकार केले. तिने स्वतःची लहान व्यवसाय सुरू केली आणि त्यातून अनेक महिला रोजगार मिळाला. तिच्या जीवनात संघर्ष, प्रेम आणि यश याचा संगम दिसू लागला. राधिकाने आपला व्यवसाय वाढवायला सुरुवात केली. सुरुवातीला काही अडचणी आल्या. नवीन धोरणे समजून घेणे, कर्मचारी व्यवस्थापन आणि आर्थिक नियोजन. परंतु तिच्या चिकाटीने सर्व अडचणींवर मात केली आणि व्यवसाय यशस्वी झाला. राधिकाच्या कामाला समाजातून मान्यता मिळाली. महिला सशक्तीकरणाचे प्रकल्प यशस्वी झाले आणि तिला अनेक पुरस्कार व सन्मान मिळाले. या यशामुळे तिला आणखी काम करण्याची प्रेरणा मिळाली. राहुलसोबतचे नाते आणखी मजबूत झाले. दोघांनी एकमेकांशी प्रेम, समज आणि विश्वास टिकवला. त्यांनी एकत्र भविष्यासाठी योजना आखल्या आणि एकमेकांना मानसिक आधार दिला. राधिकाने आत्मसंतुलनावर भर दिला. योग, ध्यान आणि वाचन यामुळे तिला मानसिक स्थिरता मिळाली. तिने समजले की यश आणि प्रेमापेक्षा मानसिक स्वास्थ्य अधिक महत्त्वाचे आहे. राधिकाने इतर लोकांसाठी प्रेरणादायक कार्य सुरू ठेवले. तिने महिला आणि तरुणांसाठी कार्यशाळा घेतल्या आणि मार्गदर्शन केले आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला. तिच्या कार्यामुळे इतरांचे जीवन बदलू लागले. राधिकाचा व्यवसाय पूर्णपणे स्थिर झाला. तिने नवीन उपक्रम सुरू केले, अनेक लोकांना रोजगार दिला आणि समाजात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. तिच्या मेहनतीमुळे तिला आर्थिक स्थिरता आणि आत्मसंतोष दोन्ही मिळाले. राहुलसोबतचे नाते अधिक दृढ झाले. दोघांनी विवाह केला आणि स्वतःचे छोटे सुखी घर निर्माण केले. घरात प्रेम, आदर आणि सुखसंवाद आणि वातावरण. राधिकाला वाटले की तिचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन संतुलन झाले आहे. राधिकाने समाजातील काम सुरू ठेवले. महिला सशक्तीकरण, शिक्षण आणि सामाजिक कल्याणासाठी तिने अनेक उपक्रम राबवले. तिच्या कार्यामुळे अनेक लोकांना प्रेरणा मिळाली आणि ती समाजात आदर्श व्यक्ती म्हणून ओळखली जाऊ लागली. राधिकाने आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर शिकायला शिकले. संयम, यश आणि अपयश यातून तिने आत्मनिरीक्षण केले. तिला कळाले की जीवनातील खरी शक्ती संयम, मेहनत आणि प्रामाणिकपणात आहे. राधिकाची जीवनकथा हे संघर्ष, धैर्य, प्रेम आणि यश याचा सुंदर संगम आहे. बालपणातील साधेपण, कॉलेजमधील अनुभव, करिअरमधील यश, प्रेमकहाणी आणि समाजातील योगदान हे सर्व घटक तिला पूर्ण व्यक्तिमत्वाची स्त्री बनवतात. तिच्या जीवनातून शिकायला मिळते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी संयम, मेहनत आणि प्रामाणिकता आपल्याला यशाकडे घेऊन जातात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.